हिंदूंनी हिंदूंकडूनच माल खरेदी करावा, हिंदूंनी आर्थिक संबंध केवळ हिंदूंशीच ठेवावेत अशा भूमिकेतून सांगलीमध्ये एक आर्थिक चळवळ उभी राहिली आणि त्याचे विशेष फायदे हे हिंदू व्यावसायिकांना मिळायला लागले आहेत.
लोकांनी प्रत्यक्ष मला माझ्या ऑफिसमध्ये येऊन सांगितलं की आमचा गेल्या सहा महिन्यामध्ये ज्या दोन वर्षामध्ये जे व्यवहार व्यवसाय झाला नाही त्याच्या दुप्पट सहा महिन्यामध्ये व्यवसाय झालेला आहे. आणि एक दिवस जरी चुकून कोणी ज्या ग्रुपमधनं बाहेर पडलं तरी सुद्धा फोन करून मागं लागतात की आम्हाला या ग्रुपमध्ये परत घ्या, मग चुकून बाहेर पडलेलो आहे. कारण या ग्रुपमुळं खूप लोकांचा फायदा झाला आहे, खूप लोकांचा व्यवसाय वृद्धी झालेली आहे आणि खूप लोकांना व्यवसाय मिळाला पण आहे.
श्रीरंग केळकर यांच्या पुढाकारानं सांगलीमध्ये उभी राहिलेली ही मोहीम सुरुवातीला काही काळ अडखळली, पण आता तिनं चांगला जोम धरलाय.
हिंदू धर्मामधले जे व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे आणि ज्यांचं डॉमिनेशन इतर धर्मामधनं आपल्याकडे होतंय ते न होता आपल्या लोकांना रोजगार मिळावा यासाठी एक ग्रुप चालू केला आणि एक मीटिंग घेऊन आता सांगलीमध्ये जवळजवळ सहा हजार लोकांची मेंबरशिप झालेली आहेत, सात ग्रुप झालेले आहेत आणि आम्ही त्यांच्या छोट्या छोटे जे व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसायाचे मार्गदर्शन हे सुद्धा आम्ही मोफत कार्यशाळा त्याच्या घेतलेल्या आहेत.
हिंदू व्यावसायिकांच्या एकत्रीकरणाच्यासाठीची ही चळवळ राज्यभरात सुद्धा पसरू शकते असा विश्वास आता आयोजकांना वाटतोय.
आता आम्ही एक प्रदर्शन घेतलं होतं, त्या प्रदर्शनाला नितेशजी राणे स्वतः आपण उपस्थित राहिले. त्यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की राज्यभर आम्ही हे लागू करू आणि आमचं बघून कोल्हापूर, इचलकरंजी, पुणे, अकोला, बुलढाणा, विटा म्हणजे आमच्या जिल्ह्यातले तीन ठिकाणी अशा ठिकाणी हे ग्रुप ऑलरेडी चालू झालेले आहेत आणि प्रत्येक ग्रुपच्या कडून आम्ही सांगलीतून काही लोक त्यांना मार्गदर्शन करत आहोत.